प्रत्येक राजकीय अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
छत्रपती संभाजीनगर म्हणजे शिवसेनेचा बालेकिल्ला. मुंबईनंतर शिवसेना हा पक्ष मराठवाड्यात जर कुठे वाढला असेल तर तो याच छत्रपती संभाजीनगरमध्ये. छत्रपती संभाजीनगरमधून आजही शिवसेनेचा इथे कायमच दबदबा राहिलाय. दोन हजार एकोणीसला लोकसभा निवडणुकीत अवघ्या काही हजारांच्या फरकाने इथली लोकसभेची सीट शिवसेनेच्या हातातून गेली असली तरी दोन हजार चोवीस साठी शिवसेना पक्ष यासाठी प्रयत्न करतोय. यावेळी शिवसेना शिंदे गटाकडनं जे उमेदवार लोकसभेसाठी असू शकतात त्या नावामध्ये सर्वात आधी आणि महत्त्वाचं नाव येतं ते म्हणजे सध्याचे संभाजीनगरचे पालकमंत्री संदीपान पाटील भुमरे. संदीपान भुमरे यांच्या नावाचा विचार लोकसभेच्या जागासाठी केला जातोय खरा, पण त्याचवेळी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातला एक तालुका आणि पैठणची विधानसभा मतदारसंघ जो आहे त्या विधानसभा मतदारसंघातून त्यांचेच पुत्र असलेल्या विलास बापू भुमरे यांच्या देखील नावाची चर्चा होते विधानसभेच्या जागेसाठी. म्हणजेच पुत्र हा आमदारकीची निवडणूक लढवणार असं दिसतंय. पण अशा कुठल्या गोष्टी आहेत ज्यामुळे विलास बापू भुमरे हे पैठणचे आमदार होऊ शकतात, पाहूयात ह्या व्हिडिओमध्ये. नमस्कार मंडळी, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. छत्रपती संभाजीनगरची जागा शिंदे गटाला सोडून या ठिकाणी शिंदे गटाकडनं पालकमंत्री असलेले संदीपान पाटील भुमरे हेच लोकसभेची म्हणजेच खासदारकीची निवडणूक लढवतील असं जवळपास आता शिंदे गटाकडनं सांगितलं जात आहे. पण या व्यतिरिक्त जर त्यांनी जर खासदारकी इथून लढवण्याचा निर्णय घेतला आणि तर जर ते इथून निवडून आले तर त्यांची जी पारंपरिक जो त्यांचा मतदारसंघ आहे तो पैठण विधानसभा मतदारसंघ रिक्त होईल आणि त्या जागी त्यांच्या जागी तिथे त्यांचे पुत्र असलेले विलास बापू भुमरे यांच्या नावाची चर्चा समोर होताना आपल्याला पाहायला मिळते. विलास बापू भुमरे हेच पैठणकडून पैठणच्या विधानसभा मतदारसंघामध्ये जर आपण पाहिलं तर दोन हजार चोवीसची जी निवडणूक होईल तिथे शिवसेना शिंदे गटाकडनं उप उमेदवार म्हणून समोर असतील आणि यामागे कारण आहे पैठणचा शिवसेनेचा बालेकिल्ला असणं. एकोणीसशे नव्वद सालापासून दोन हजार नऊचं जर वगळता पैठणमध्ये शिवसेनेचेच आमदार राहिलेले. एकोणीसशे नव्वद साली मला वाटतं बबनराव चौगुले वाकचौरे होते आणि त्यानंतर पंच्याण्णव, एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार चार, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस अशा तब्बल पाच टर्म संदीपान पाटील भुमरे हे पैठणचे शिवसेनेचे आमदार राहिलेले आहेत. मध्ये फक्त दोन हजार नऊ साली संजय वाकचौरे हे राष्ट्रवादीकडनं आमदार म्हणून निवडून आलेले होते, पण पाच टर्मचे आमदार हे संदीपान पाटील भुमरे आहेत. म्हणून पैठणमध्ये असलेला त्यांचा जनसंपर्क, त्यांना असलेला पाठबळ ह्या सगळ्या गोष्टीमुळे तिथेच भुमरे घराण्यातला जर दुसरी पिढी तिथे आमदारकीसाठी उभे राहिली तर त्यांना सर्वात मोठा आणि महत्त्वाची जी ताकद असेल ती म्हणजे त्यांना असलेला जनाधार. भुमरेंकडे त्यांचा एक मोठा जनाधार आहे, त्यांना मानणारा एक पारंपरिक मतदार आहे आणि पैठणच्या जवळपास जो काही त्यांचा एरिया येतो औरंगाबादमध्ये जे महसूल भाग जो येतो पिंपरीतला, तो सगळा मतदारसंघ त्यांचा येतो पैठणचा आणि तिथे त्यांना मानणारा जनाधार असल्यामुळे तिथून भुमरे घराण्यातनंच कुणाला तरी उमेदवारी देणं शिंदेसाठी महत्त्वाचं पाऊल ठरू शकतं, त्यांच्यासाठी ती महत्त्वाची गोष्ट ठरू शकते. कारण तिथे जर त्यांना उमेदवारी दिली तर फार जास्त प्रचार करण्याची किंवा त्या जागेवर जास्त लक्ष केंद्रित करण्याची गरज जी आहे ती शिंदेंना तिथे पडणार नाही. ती जागा एक हाती भुमरेंचं जे वारसदार आहेत विलास बापू भुमरे ते निवडून आणू शकतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे विलास बापू भुमरे यांच्या पाठीशी जनाधार तर आहेच, पण याशिवाय त्यांना तिथून टक्कर देणारा दुसरा कडवा आणि मोठा असा उमेदवार जो आहे तो अजूनही ठाकरे गटाकडे आलेला नाहीये. ठाकरे गटाकडे किंवा राष्ट्रवादीकडे तिथे असल्याचं आपल्याला पाहायला मिळत नाहीये. यापूर्वीही पाच टर्म भुमरेंचं तिथे साम्राज्य असल्यामुळे कुठलाही असा उमेदवार तिथला प्रतिस्पर्धी तिथे समोर येऊ शकला नाही ज्याने स्वतःचं असं वर्चस्व तिथे निर्माण केलंय. दत्ता गोर्डे असतील, संजय वाघचौरे असतील, यासारखी काही नावं आहेत ज्यांचं नाव वारंवार येत असतं, पण सध्या तरी असा एकही मोठा उमेदवार नाही जो त्यांना तिथे थेट भिडू शकतो किंवा टक्कर देऊ शकतो. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे खुद्द विलास बापू भुमरे यांना असलेला राजकीय अनुभव. विलास बापू भुमरे हे जिल्हा परिषदचे सदस्य, त्यानंतर सभापती होते, अर्थ आणि बांधकाम खात्याचे ते सभापती होते जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगरचे. म्हणून राजकारणामध्ये ते नवे नाहीयेत. राजकारणामध्ये जवळपास दोन टर्मपासून ते ऍक्टिव्ह आहेत, दहा वर्षांचा त्यांना राजकीय अनुभव आहे. आणि गेल्या काही काळापासून म्हणजे जेव्हापासून शिंदेंचं सरकार आलेलं आहे त्याच त्या काळापासून ते पैठण विधानसभा मतदारसंघामध्ये ऍक्टिव्ह झालेले आपल्याला पाहायला मिळतात. त्यांचा तिथला जनसंपर्क जपण्याचं काम आणि वडिलांकडे जेव्हापासून पालकमंत्री पदाची किंवा मंत्रिपदाची जबाबदारी आली तेव्हापासून त्यांनी तो पूर्ण मतदारसंघामध्ये आपला जनसंपर्क कायम ठेवत वडिलांच्या मार्फत तिथे कामं करण्यास, तिथे लोकांना ऍक्टिव्ह करण्यात, आपले कार्यकर्ते जपण्याला सुरुवात केलेली आहे. आज त्यांचं जरी छत्रपती संभाजीनगरमध्ये पालकमंत्री म्हणून त्यांचं काम चालू असेल संदीपान भुमरेंचं, तर पैठणमध्ये वैयक्तिकरित्या संदीपान पाटील भुमरेंचे चिरंजीव विलास बापू जे आहेत ते तिथे काम करताना आपल्याला पाहायला मिळतात. व कौटुंबिक सोहळ्याला जाणं असू देत किंवा कुठल्याही नवीन कामाची शुभारंभ जो असेल तो आपल्याला विलास बापूंच्या माध्यमातून होताना पाहायला मिळतोय. म्हणून जर दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या पूर्वी जर संदीपान पाटील भुमरे हे खासदारकीची निवडणूक लढतील, लढवली आणि ते जर तिथे जिंकले तर पैठणच्या विधानसभा मतदारसंघासाठी विलास बापू भुमरे यांच्याच नावाचा विचार केला जाऊ शकतो आणि तिथून ते निवडणूक जिंकू देखील शकतात. तेच तिथे जिंकण्याची कारणं मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितली. तुम्हाला काय वाटतं, विलास बापूंसमोर जो दुसरा प्रतिस्पर्धी असेल तो कोण असेल आणि तो तिथून त्यांना तितकीच कडवी झुंज जी आहे ती देऊ शकतो का? कमेंट करून आम्हाला तुमचं मत नक्की कळवा. धन्यवाद.